तो नारी नारी कहते हैं जी, नारी तो रतन की खान है. तो नारी नारी कहते हैं जी, नारी तो रतन की खान है. अन जिस नारी से पैदा हुए वो पवन सुत हनुमान है. तो गौरी गणेशा विघ्न विनेशा पूजा करूं मैं भगवान. तो गौरी गणेश विघ्न विनेशा पूजा करूं मैं भगवान. भीख मांगने आए हूँ तेरे दर पे, देना मुझे वरदान. तो गौरी गणेशा विघ्न विनेशा पूजा करूं मैं भगवान. तो गौरी गणेशा विघ्न विनेशा पूजा करूं मैं भगवान. भीख मांगने आए हूँ तेरे दर पे, देना मुझे वरदान. सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गौरी गणेश. तीन देवता रक्षा करे जी, ब्रह्मा विष्णू महेश. तर बघा माझे प्रिय बांधवांनो, दुनियांचा सामना माझे माय बाप, म्हणून जास्त वेळ नाही, कमीत कमी शॉर्टकट मध्ये. म्हणून मी काय म्हणते, एका वर्षातून हो, एका वर्षातून किती का सण येतो हो, लग्न येवो येतो, तर आपण प्रथम पूजा गजाननाची करतो. म्हणून माझ्या त्याच्या रीतिरिवाजीप्रमाणे माझ्या गणेशजीच्या पूजनाला सुरुवात करीत आहे.
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया
क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया,
तूने जीवन गमा दिया,
क्या किया रे,
जिसे
पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे। क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे,
जिसे पाना था
उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे।
गणराज
गणराज रे,
गणराज
गणराज गणराज रे,
हे तुझी वंदना
बेल फुल चंदना, हे तुझी वंदना बेल फुल चंदना वाहितो आज रे. रंग सभेमध्ये राखा माझी लाज रे, रंग सभेमध्ये राखा माझी लाज, रंग सभेमध्ये राखा माझी लाज रे, रंग सभेमध्ये राखा.
गणराजा गणराजा. आदिशक्ती माता तुझी रे, भोळा शंकर पिता तुझा रे. आदिशक्ती माता तुझी रे. बघा माझे माय बाप, आदिशक्ती माता तुझी रे, भोळा शंकर पिता तुझा रे. बघा काय किस्मत गजाननाचे, काय किस्मत हो की त्यांचे वडील तपस्वी आणि त्याची त्यांची माता नवदुर्गा माता. आपले बी किस्मत होऊ शकते. कसे बघा, मनात भाव ठेवा, देव पावते नाही तर सीधा खेकावून धावते. आपण म्हणतो इथं देव आहे तर आहे, इथं भूत आहे तर आहे, इथं देव आहे, देव दिसतच दिसत नाही म्हणते. अरे मनी नाही भावना देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव अशानं भेटायचा नाही रे. म्हणून म्हणतो मनात भाव ठेवा, देव पाव, नाही तर सीधा खेकावून धावून. म्हणून मी काय म्हणते,
आदिशक्ती
माता तुझी रे, भोळा शंकर तुझा राखा गरिबांची लाज, राखा गरिबांची लाज गणराज रे. रंग सभेमध्ये
राखा माझी लाज रे, रंग सभेमध्ये राखा माझी लाज, रंग सभेमध्ये राखा माझी लाज रे, रंग सभेमध्ये राखा माझी लाज.
गणराजा गणराजा गणराजा.
रीती
सीतीच्या तूच नायका, तुलाच मनातील
विनायका.
रीती सिद्धीच्या तूच नायका, तुलाच म्हणतील अष्टविनायका. बघा, ते जन्म देणारे, ते पालन पोषण करणार आणि ते जेवण करायला देणार आहे आपल्याला. पण देवासमोर आपण बसू ना, आपण देवासमोर जर अगर बसलं तर आयता घास मिळेल का? नाही. देवाचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद आणि आपली मेहनत, मेहनत करून तेव्हाच खाऊ आपण. पण देव असं आपल्या तोंडामध्ये आयता घास आणून नाही टाकणार आहे. म्हणून मी काय म्हणतो माझे माय बापू,
तूच नायका,
तुलाच मानतील अष्टविनायका. राखा भक्ताची लाज, राखा भक्ताची लाज
गणराज रे.
रंग सभेमध्ये
राखा माझी लाज रे, रंग सभेमध्ये राखा माझी लाज.
गणराजा गणराजा गणराजा. आमचे मान्य द्या इकडे. आमच्या सौ पुष्पाताई, आमच्या सौ पुष्पाताई चिंतामणजी वाघाडे, माजी सभापती, जिल्हा परिषद जिल्हा परिषद नागपूर यांच्याकडून पाचशे एक रुपयात प्राईज मिळालं हो. आमच्या मॅडमला, आमच्या सरांना माझ्याकडून आणि माझ्या पार्टीकडून साष्टांग नमस्कार. आमचे मान्य शाहीर साहेब, त्यांचं नाव नाही येत. आमचे बाबांजी शाहीर, जिथं कुठं असाल, चाय पित असाल, पाणी पित असाल, या आराम करीत.
असाल, कारण की आपल्या कार्यक्रमाचे दिवस राहते हो गणपतीपासून तर पाचव्या महिन्यापर्यंत. म्हणून कानाचे पडदे खोलून मी तुमच्यावर एक डाव करीत आहो. बघा, असा चाकू भाल्याचा डाव नाही करीत, एक प्रश्नाचा डाव करीत आहे. प्रश्न शायरीच्या रीतिरिवाजेप्रमाणे एक प्रश्न करीत आहे तुमच्या, त्या प्रश्नावर लक्ष दे जा, नाही तर स्टेजवर आल्यावर म्हणाल शोभाताई माझं लक्ष नाही राहणार, ते नाही म्हणणार मी, एवढं लक्षात ठेव जा. तर मी तुमच्यावर प्रश्न करीत आहे तो ऐका. तर बघा, काशीला काशीला गणपती गेले होते. काशीला गणपती गेले होते, ते कोण्या राजाच्या इथं गेलते आणि कोण्या रूपात गेलते, कोण्या राजाच्या इथं गेलते आणि कोण्या रूपामध्ये गेलते, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि नाही द्याल तर काही तुम्हाला फाशीवर नाही चढवणार आहे. होय.
शोभा मोरेश्वर गायन करी, हरा निशान चंद्रवारी.
गायन कारी हरा निशान
शोभा मोरेश्वर
मोरेश्वर गायन कारी हरा निशान चंगावरी.
हरा निशान चंद्रवारी.
राखा भगताची लाज, राखा भगताची लाज गणराज रे, रंगा सभेमध्ये राखा माझी लाज रे, रंगा सभेमध्ये राखा माझी लाज, रंगा सभेमध्ये.
राखा माझी लाज रे, मध्ये राखा माझी लाज.